हाय एव्हरीवन, तर दिवाळी संपली आहे पण खर्चे मात्र काही कमी होत नाही आणि शॉपिंग काय आपली बंद होत नाही. तर हाय एव्हरीवन, मी सुप्रिया, सुप्रिया शिंदे व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. खूप दिवसापासून पेंडिंग होतं हे काम बरं का, आज जाऊन कुठे त्याला मुहूर्त लागलाय. तर सोहमला स्वेटर घ्यायचं होतं आणि माझ्या गोष्टी काय ड्रेस वगैरे आहेत त्या सगळ्या फिटिंग करून घ्यायचे होते, तर त्या फिटिंग करायला टाकल्या. आणि ह्या शाळेचा नियमच वेगळा आहे, सोहमच्या शाळेचं स्वेटर पाहिजे ह्या लोकांना, घरातलं दुसरं कुठलं स्वेटर शाळेमध्ये घालू देत नाही. तर मी ना सोहम आता ना चौथीमध्ये, तर चौथीपर्यंत मी भागवलं, पण आज ना चक्क स्वेटर त्याला शाळेमध्ये काढायला लावलं म्हणे. तर त्याकरता आता हे स्वेटर आणण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहेत. हे चक्क आठशे साठ रुपयाचं स्वेटर होतं, जे की मला घ्यावंच लागलं आणि मी थोडं मोठं घेतलेलं. आणि सोहमचं रिॲक्शन बघा की मला मोठं नाही पाहिजे, बरोबर मापच पाहिजे. ठीक आहे म्हणलं, घेऊन दिलं. त्यानंतर मग त्यांनी शॉपिंग केली आहे, मग मी कशी मागं सरकणार, तर मी हे गेले शॉपिंग करायला. आणि काय नाही हो, हे छोटे मोठे कानातले आलेले विकायला आणि खूप छान व्हरायटीज होत्या. तर मला एक दोन आवडले. मी कोणते कोणते कानातले घेतलेले आहे मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवणार आहे, तर पुढचा मिनी ब्लॉग बघायला विसरू नका. आणि खूप साऱ्या व्हरायटीज होत्या. त्यानंतर ना आलोत आम्ही इथं महानगरपालिकेच्या गार्डनमध्ये. तर ना ह्या गवतावर चालणं खूप चांगलं असतं असं म्हणतात. इथं मोस्टली सगळे लोक लोक जे आहेत ना येणारे ह्या गवतांवरती चालतात. तर सो सोहमचे पप्पा म्हणे तूही चाल, तर मीही चालले, थोड्या वेळ चाललोत आणि खूप थंड होते गवत. आणि ह्या दोघांनी मात्र स्वेटर घालून आले होते आणि मला मात्र ना खूप थंडी वाजत होती बरं का. ह्या गवत गवतामध्ये ना त्यांनी पाणी मारलेलं, तर ते ते त्याच्यामुळे ना मला जास्तच पायाला थंड लागत होतं. आणि आज आम्ही जाणार होतो बाहेर जेवायला मंत्रालय हॉटेलमध्ये. तर हे बघू शकता तुम्ही किती सुंदर वाटतंय ना. तर मग चला म्हणलं आज ना आपल्या मनावरच सगळं जेवण ऑर्डर करायचं, कितीही यांनी म्हणले तरीही नाही, मी मा तसं दरवेळेस मी माझ्या मनावरच करते, पण मला ह्यावेळेस नाही ह्या हॉटेलमधलं चायनीज पण ट्राय करायचं होतं. तर मी सोहम आणि सोहमचे पप्पा गेलो हॉटेलमध्ये आणि हे सोहमचे नाटकं बघा कसे चालू होते. पण तो मात्र एक नंबर शूट करतो, सगळ्या गोष्टी कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतो. हे होतं यांचं मेन्यू कार्ड. हे प्युअर व्हेज हॉटेल आहे सोलापूरमध्ये, एम्प्लॉयमेंट चौकामध्ये आहे. कोणी कोणी जर तिथं जाण्यात इंटरेस्टेड असाल तर नक्की जा. खूप छान व्हरायटीज आहेत खाण्याच्या आणि डिशेस आहेत वेगवेगळे, स्टार्टर, मेन कोर्स, भरपूर काय काय आहे, नक्की ट्राय करा. तर सोहमसाठी फिंगर चिप्स आणि माझ्यासाठी आणि सनीसाठी आम्ही ना मसाला पापड मागवलते. आणि म्हणलं ना मी म्हणाल तसं करणारच, तर मी फक्त एक हाफ प्लेट मंचुरियन मागवलं, कारण मला ट्राय करायचं होतं. बाहेर कसे खूप ऑइली ऑइली मिळतात, तसं इथलंही बऱ्यापैकी ऑइली होतं, पण टेस्टला चांगलं होतं. नंतर ना जो मेन कोर्स आहे आमचा तो आला आणि घरी जाताना माझी काय अशी अवस्था झाली होती. चला बाय.